माझा आवडता पक्षी गरुड मराठी निबंध. पक्षी जगात असंख्य रंगीबेरंगी गोड गाणी म्हणणारी आणि नयनरम्य पक्षी आपल्याला आढळतात, परंतु या सर्वांपैकी एक पक्षी आपल्याला विशाल पंख, अबाध्य ताकद आणि झेपाळू स्वभावामुळे सर्वांच्या लक्षात भरून काढतो. तो पक्षी म्हणजे गरुड. गरुड हा केवळ एक पक्षी नसून तो सामर्थ्य, स्वातंत्र्य आणि उंचीचा प्रतीक आहे. म्हणूनच तो माझा आवडता पक्षी आहे. गरुड हा एक मोठा शिकारी पक्षी आहे. त्याची शारीरिक रचनाच त्याला आकाशाचा सम्राट बनवते. गरुडाचा आकार प्रजातीनुसार बदलतो, परंतु साधारणपणे त्याचे शरीर सुमारे 70 ते 100 सेंटीमीटर लांब आणि वजन 3 ते 7 किलोग्रॅमपर्यंत असू शकते. गरुडाचे सर्वात ऐश्वर त्याचे विशाल पंख आहे. त्याच्या पंखांची लांबी सुमारे 2 मीटरपर्यंत असू शकते. हे लांब आणि रुंद पंख त्याला आकाशात उंच भरारी घेण्यास मदत करतात. गरुडाची चोच मोठी, टोकदार आणि वाकलेली असते, जी मासा आणि लहान प्राण्यांचे मांस चिरडून काढण्यासाठी उपयुक्त आहे. त्याच्या बोटावर मजबूत आणि तीक्ष्ण नखे असतात, ज्याच्या मदतीने तो आपल्या शिकाऱ्याला घट्ट पकडून ठेवतो. गरुडाची दृष्टी अतिशय तीक्ष्ण असते. मानवापेक्षा 6 पट जास्त तीक्ष्ण दृष्टी असल्याने तो उंचीवरूनही जमिनीची लहानशी हालचाल सहज पाहू शकतो. ही त्याच्या शिकारीसाठी सर्वात मोठी शस्त्रागार आहे. गरुड हा मांसाहारी पक्षी आहे. त्याच्या आहारात प्रामुख्याने मासे, लहान पक्षी, उंदीर, ससे आणि इतर लहान प्राणी यांचा समावेश होतो. तो त्याच्या तीक्ष्ण दृष्टीने शिकार ओळखतो, त्याच्यावर झेप घेतो आणि त्याच्या नखांनी घट्ट पकडतो. गरुड उंच डोंगर, जवळजवळ दुर्गम्य खडकाळ जागा किंवा उंच झाडावर आपली घरे बनवतो. ही घरे ज्यांना गरुडी म्हणतात, ती खूप मोठी आणि घट्ट बांधलेली असतात. तो त्याचे घरटे एका विशिष्ट प्रदेशात बांधतो आणि त्या प्रदेशावर त्याचे वर्चस्व असते. टीकात्मक आणि सांस्कृतिक महत्त्व. शक्तीचे प्रतीक. हा जगभरातील अनेक संस्कृतीत आणि देशामध्ये एक शक्तिशाली प्रतीक म्हणून ओळखला जातो. भारतीय पुराणकथामध्ये गरुडाला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. गरुड हा भगवान विष्णूचा वाहन आहे. गरुडाला गरुडमन किंवा खगेश अशी नावे दिली गेली आहे. तो भक्ती, निष्ठा आणि सेवेचे प्रतीक मानला जातो. अमेरिकेचा राष्ट्रीय चिन्ह बालकांस गरुड हा आहे. प्राचीन रोमन साम्राज्यातील सैन्याचा निशाणावरूनही गरुड कोरलेला असते. सर्वत्र तो सामर्थ्य, स्वतंत्र, विजय आणि अधिकार याचे प्रतीक म्हणून पूजला जातो. मला गरुड आवडण्याची कारणे. प्रेरणास्थान. गरुड हा माझा आवडता पक्षी यामागील अनेक कारणे आहे. गरुड आकाशात मुक्तपणे कोणत्याही अडथळ्याशिवाय उड्डाण करतो. त्याचे हे स्वातंत्र्य मला खूप आवडते. तो आपल्याला शिकवतो की मनुष्याने निरंकुश आणि स्वातंत्र्य असावे. गरुड आपल्या शिकारीवर एकाग्रतेने लक्ष केंद्रित करतो आणि तिथपर्यंत पोहोचण्यासाठी कोणत्याही अडचणीला तोंड देतो. हे ध्येयनिष्ठ आयुष्यातील कोणत्याही उद्दिष्टासाठी आवश्यक आहे. वादळाच्या वेळी इतर पक्षी घरट्यातून लपून बसतात, पण गरुड वादळाचा सामना करतो आणि त्याचा वापर करून आणखी उंच भरारी मारतो. आयुष्यातील संकटांना तोंड देण्याची ही प्रेरणा मला गरुडाकडूनच मिळते. गरुड नेहमी उंच अशा ठिकाणी राहतो. हे आपल्याला शिकवते की आयुष्यात उंच दृष्टिकोन ठेवावा, लहानशा गोष्टीमध्ये अडकून राहू नये. गरुड हा केवळ एक पक्षी नाही, तर एक जिवंत प्रेरणा आहे. त्याच्या उड्डाणातील मुक्तता, शिकारीच्या वेळेची एकाग्रता आणि वादळांशी सामना करण्याचे धाडस या सर्व गोष्टी आपल्याला जीवनासाठी महत्त्वाचे धगधगते तत्वज्ञान आहे. गरुड आपल्याला शिकवतो की जीवनात कितीही अडचणी आल्या तरी आपण आपल्या विशाल पंखांवर विश्वास ठेवून, तीक्ष्ण दृष्टीने आपले ध्येय लक्षात ठेवून आणि मजबूत नखांनी संकटावर मात करून यशाच्या उंच शिखरावर पोहोचू शकतो. म्हणूनच गरुड हा माझा आवडता पक्षी आहे आणि तो माझ्या आयुष्यातील एक प्रेरणास्थान आहे.
जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील, आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.